गुरोळी येथे पुणे येथील एमआयटी विश्वशांती विद्यापीठ येथील विद्यार्थ्यांकडून श्रमदान शिबिर आयोजित. पुणे येथील एमआयटी विश्वशांती विद्यापीठ शिक्षण संस्थेने ग्रामीण तादात्म्य कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश शहरी भागातील तरुणांना ग्रामीण जीवन, संस्कृती आणि त्यातील आव्हाने याचा अभ्यास करण्याचा प्रोत्साहित करणे. यामुळे त्यांना ग्रामीण भागातील समस्यांचा तंत्रज्ञानाच्या साहाय्याने उपाय शोधण्याची संधी मिळते. शोषखड्डे तसेच जोडरस्ते यांसारखे अनेक उपक्रम त्यांच्याकडून राबवले जातात. यावर्षी गावचं सर्वेक्षण करणे, नदीच्या समस्यांचा अभ्यास करून अहवाल तयार करणे तसेच कानिफनाथ मंदिर परिसरातील वृक्षांना पाणी देणे व त्यांचे संगोपन करणे हे काम श्रमदानातून एमआयटीच्या विद्यार्थ्यांकडून करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना ग्रामीण विकासात योगदान देण्याची संधी मिळेल.
है। मैं कॉलेज MITWP college में पढ़ता हूँ और मुझे ये गांव का एक्सपीरियंस बहुत ही ज़्यादा अच्छा लगा है. उनका कल्चर वगैरह, कुछ नया चीज़ सीखना. एंड मेरे मम्मी ने कहा है कि मीन्स जहाँ जाओ वहाँ की लाइफ सेटल करना सीखो, वहाँ एडजस्ट होना सीखो, उनके साथ रहो, वो कैसी लाइफस्टाइल जीते हैं, वो क्या क्या लाइफ फेसेस करते हैं, वो सब सीखना चाहिए. हम स्कूल में गए थे आज सिखाने और लाइक मुझे लिटरली रोना आया क्योंकि वो दिन मैंने जिए हैं एंड मैं बहुत एंजॉय करा वो चीज़ को. लाइक हमने सिखाया उनको, उन्होंने इतनी मस्ती की, लाइक इंटरेक्टिव सेशन हुआ बहुत. और यहाँ का खाना लिटरली अच्छा था, झूठ नहीं बोल रहा, सही में अच्छा था. खाने का कोई प्रॉब्लम नहीं, रहने का कोई प्रॉब्लम नहीं, प्रॉपर रहने का था. Washrooms are even good. So experience अच्छा था. हम पहाड़ पे गए थे, वहाँ ट्रैकिंग की, वहाँ हमने श्रमदान किया, वहाँ प्लांटेशन किया है हम और कौन सर्वे किया है, वहाँ के लोगों की प्रॉब्लम्स जानी है, क्या क्या प्रॉब्लम्स थी, क्या क्या फेस किए है. कल हम उस पर जाके इम्प्लीमेंट करेंगे कैसा रहता है. और हमने एक लाइक स्किट भी प्ले किया जहाँ हम दिखाते हैं कि मीन्स गांव को विकास करना चाहिए, like we do not convert rural into urban cities, we should, और हमने गांव को ज़्यादा विकास करना चाहिए, वही मेरा रहेगा. Thank you.
काय?
बोलू नका मध्ये कोणी.
आज आम्ही इथं गुरोली गावात आलेलो आहोत, पुरंदर तालुक्यामधलं. त्याच्यामध्ये आज आम्ही MIT world peace युनिव्हर्सिटीमधून आलेलो आहोत. 5 फेब्रुवारी ते 2025 ते 9 फेब्रुवारी आमचं इथं एक कॅम्प आहे रुरल इमर्शन म्हणून, जिथं आम्ही गावातली लोक कसे राहतात, कसे असतात, त्यांचं जीवन वगैरे ते सगळं बघण्यासाठी आम्ही इथं आलेलो. तर आज आमचा तिसरा दिवस आहे. सो आम्ही इथं आज श्रमदान केलेलं आहे. हे पूर्ण आमच्याकडे
आणि आम्ही झाडांची खोदणी करून पाणी जास्त मुरावं झाडांमध्ये, त्यामुळे मोठे गड्ढे खोदून त्याच्या बाजूला दगडी लावली आहेत आणि त्याच्यामुळे झाडं वाढतील आणि होपफुली सगळं हिरवळ येईल परत.
चांगलं हो. आणि आम्ही बघू पुढच्या वर्षी आम्ही परत एक ट्रिप काढू आणि इथे येऊन बघू की आमचे झाडं किती वाढलेले आहेत.
येऊ.